या कडकले मुतकान
दगड
सुतेरा कॉक्रोच.
कॉक्रोच
मारला
कॉक्रोच.
मी गाडीत बोलली तर मला काहीतरी पाहिजे पाहिजे गोंगाट घातला म्हणून तो इथं आणला,
नाही ते इथं मस्त आणलं रे.
इथं पण नसता आणला.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर.
गाईज आलोय आणि आमचा पाहुणचार बघा, पांबाटलेली केली दिली खायला आम्हाला.
तुम्ही आवाज ऐकला असेलच कधीपासून. गाईज एक तर खाऊ काय आणला नाही ना, उलटा इकडे वेळेला बिलागले ना नवऱ्याला सांगते बघ बघा आपला पाहुणचार नाही केला. नकोशी तशी केली खाऊ मी.
अरे ती आवरी सगळी खपली, सगळे खाऊ.
ते भाई बोलतोय तशी के- केली खाऊ मी ना आम्हाला द्या.
तुम्हाला कोण सांगला खावाला?
डेंजर.
डोल्यावर तोंडावर
दोन कुंड्या गाडीत जाऊ दे आपल्या.
हम्म ना
नाही
आणि गाईज
हे खराब नाही होत.
काल काय होती घरात कोण नव्हता ना, मी पण बाहेर होतो काल.
ते
आणि हा
अरे यार काय वरून पडते.
अरे यार कचऱ्याची बाटली टाका ना.
अरे
इना इना इथे गेले ना क- मनालीला, मी तो लाल कपड्याचा फोटो टाकला, त्याच्यावर कमेंट केली भाभी लय व्हिडिओ कॉल केले <laughs> भाभी दिसतो का बोलते.
मनालीला हो.
हां काल घरी मोदक नव्हते बनवले, सो माझ्यासाठी मोदक आलेले आहेत पार्सल.
बघू बाई बघू, तिने कसले मोदक केलेत, मी दाखवते. मी
गप बस नको.
उकडीचे
ना.
माझ्यासाठी माझ्या फॅनकडून मोदक आलेले आहेत.
आणि हा आणि ते पण रंगीबिरंगी आणि कलरफुल.
डीमार्ट डे
हल्दीन माकोलेलं दिल्या कोण जिनी कोणी बनवल्या ना, आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहे, फॅन आहे ती माझी, अजिबात मेहनत नाही.
पप्पा घ्या. किती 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 किती
बरं लागतं
हा
हम्म, चांगली आहेत, गोड आहे. नाही घे पे खायची होती. खा.
अरे आतमध्ये थंडावा आहे.
हा मेंटल सत्तर रुपये डझन आणलाय मी ती.
वो आदमी नहीं, प्राइस टैग है, प्राइस टैग। जिंदगी भर आपको अलग अलग प्रोडक्ट्स के दाम बता बता के पका देगा।
मरो
म्हणून तुझ्यासारखी दुनिया.
म्हणजे
गाईज मोदक एवढे भारी झालेत ना, एक नंबर. खुश का फटका मारतो, तारीफ तर कर बोलतो
हा
जबरदस्त जबरदस्त करायला होते तर तारीफ करा.
व्हिडिओ.
करायला पाहिजे ना.
आणि आता आपण चाललो फिरायला मॉलमध्ये.
भाज्या
आणि हा
स्वप्नात स्वप्नात अरे बर्थडे हिचा आलाय ना, भावच्या भावच्या करतय.
भाज्या
आता आम्हाला उद्या पार्टी भेटणार आहे.
इथं चल, इमॅजिकाला घेऊन चल सगळ्यांना.
ते जायचं.
हा हा येऊ आम्हाला
नेलास तर येऊ.
हा मग मे मध्ये जाऊ त्याच्यानंतर.
काय आम्हाला काय
मे मध्ये काय मग ते आमच्या आम्हाला का बोलते टी टी एम एम काय काय बाबा
नाही
तेवढं पोट कशाला वाढवून ठेवली? जा जिमला. चला पण
होय. तुला कुठून फोन करून सांग, काहीच नाही बाची जेवायला ये.
बनवल्या येते का? नको रे मला, मी जा ना, मन नको, मी खाल्ले.
थोडा
हा. आता तुला
तू आ- एक एक घास, एक एक सगळं बी थांब ना.
नको, पहिला घास त्यांना दे.
नाही नाही, परली वाटते तो काला दिसली बघा काहीतरी.
नको, त्यांचं पाणी निघल ना मग.
कडकले
किसमिस.
या कडकले मुतकान.
किसमिस दगड.
सुतेराज कॉक्रोच.
कॉक्रोच.
हा
कॉक्रोच.
खा चबाव.
कॉक्रोच आहे.
मग
क्या होगा?
दे रे.
चबाव. होते सगळ्यांनी देताव. तो काहीतरी करणार होता, तोंड मध्ये माखवणार होता.
मला पण दे ना, मला पण दे ना एक, मला पण दे ना, मला पण.
मग काय? घ्या अख्खा दुकान घ्या, अख्खा फ्रीज घे, जा जा. इसने लिया भाई, बिल ये देगा. ये इसका है.
अजून एक दे.
हाँ. दाखव दादा, घे द्या.
एक आहे तुला.
नको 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 नको, इज्जत. मस्त.
प्या. <laughs>
दोन घ्या, अजून दोन.
तुझा उष्टा मी पिवशी.
बायका दुसरी घेतली.
गाईज, लग्नाला पुढच्या महिन्याने अॅनिव्हर्सरी होईल ना, अजून या बघा काय खाते ही.
प्रॉफिट आहे.
अरे या या काय होता दिवस हन? आई स्वतःनी
दादा फोडून दे जा.
दाखव ना एक गोट माझ्या कसा पिला.
एकच गोट बेश असते निवांत दिन बायट्या.
हा, शिस्तीन शिस्तीन.
चल.
हा,
किती वाले दे दोन वाटलं.
माझा कुठे गेला योस ना.
दादा दादा
दादा बिदा नाही, चल फोडून दे, फोड फोड फोड, दोघा पिऊ जे, दोघा पिऊ.
आता फोडून दे.
फोड ना तू. हा मग फोड ना. ही गाणं कर नका चोर.
फोडते ना मग, चल ना तिथे पप्पा थांब, फोडते.
मी मान मी मानव बुक्की मारीन. होय बाबा.
हम्म.
तुम्हाला पप्पा हे बघा, माझे पप्पा माझे पप्पा ना, पप्पांची काळजी नाही.
काय ते?
तुला पण काळजी नाही.
हाऊस आणले मला, हाऊस आणले मला.
हाऊस मला नाही, आपल्याला. बाबा बाबा
पप्पा पप्पा तुम्हालाच आहे तो प्या.
सगळा फिरायचा बाप्पा पण औसा औसा करून आका डायरेक्ट टाकायचा. जाम भरपूर आहे.
कबर यार खपला. तो आम्ही आता आलो फालुदा खाय फालुदा खायला. इकडे बघ कुठं
आणत होता हो.
आपला याच्यापेक्षा भारी, आपला याच्यापेक्षा भारी,
यो फ्रूट सलाड आम्ही बघले. काय काय आपल्यापेक्षा भारी.
आपला याच्यापेक्षा भारी
आपला आपला याच्यापेक्षा भारी
शब्द बदलले. दाखव ना, टेस्ट दाखव.
ना आपला
पाम गेला हो.
म्हणून बोललो ना आपला याच्यापेक्षा भारी.
बाया पाम आहे हो. हा तुझ बाई फेकायला लागल तो. मी काय भारी होणं कसा होत आता.
म्हणून पहिल्यांदा स्तुती केली ना. आता परत आता परत कधी बनवशील?
Thank you.
नाही भारी बनवले.
मस्त होता.
आता कधी बनवशील परत? बनवू ना या तुम्ही कधीच बनवू.
हा तुम्ही सांगा.
गाईज, ती फ्रूट सलाडची रेसिपी कुक विथ विक्रांतच्या चॅनलवरून तिने कॉपी केलेली आहे.
तुम्ही भाईचा दाल खिचडा बघितला असेल कसा बनवले भाई. दुसऱ्या दिवशी मी ब्लॉग वर लेवायला फोन केले, पण खरा अनाडी आहेस तू.
हो बरोबर बोलता की नाही पण?
दाल वेगळी शिजवली, भात वेगळा शिजवला, देवा. तुरीच्या डालीला उडीद डाल. वा वा वा.
अरे त्या युट्यूबवर तसंच दाखवलेला
अच्छा म्हणजे
तर का अंगावर टाकी ना.
नको मला तो पाम द्यायला लागतो. बाबा घ्या ते.
सो आम्ही आता मी गुड्डूला बोललेलो, गुड्डू मी बोललो नव्हतो, मी असं काही बोलत नाही. तीच माझ्या घशावर बसलेली की मला पिझ्झा खायला नाही, पिझ्झा खायला नाही. हिला आणले फालुदामध्ये आटप तवीला काय गुंगी है, सम गुंगी है, पता नहीं चलेगा.
या पण मी या पण मी त्या
गुंगा है, पता नहीं चलेगा। <laughs> दे दे.
मी गाडीत बोलली तर मला काहीतरी पाहिजे पाहिजे गोंगाट घातला म्हणून तो इथं आणला,
नाही ते इथं मस्त चांगलं रे.
इथं पण नसता आणला.
सो चल आता आम्ही आम्ही फालुदा खातो गुड्डूला.
असंच भाई पण आता माझ्या जीपेला पैसे ट्रान्सफर करणार आहे.
जिभेला हे बोलते.
आता
काय खायचा?
काय घ्यायचं?
मी केसर केसर फालुदा घेतला तो ते काय बगीचा फिरला ना, बाबीन उडी उडी मारली तर स्वतःनी करता चांगला ब्लॅक करंट.
Black current.
जसा माणूस तसा करल.
तुम्ही कोणच्या बाजूशा?
सच्चाई सच्चाई के बाजूचा
आम्ही बसल्या ना, तू एकटा खाते हलकट. किती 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 शी.
जे घामल जा
वो कौन सा है फिर? दोनों सेंसर कैसे दिखता है? बाई जा जा तिकडे, स्वतःचा होता तेव्हा तिकडे तोंड करून खाला नाही.
दाखव ना, टेस्ट दाखव, टेस्ट दाखव.
तुम्ही थांब, पहिला ड्राय फ्रूट आतमध्ये टाकून दे.
तुझ्या वाट्याचा पडला का अजून?
दाखव ना तुमचा कोणता फ्लेवर भाऊजा.
नाही.
हम्म बघू.
मँगो
आवरे हावरी ना दोघा दोघा असं विचारित नाही अजिबात पण का शेअरिंग करा म्हणून का काही का काही ना. मी पण इमानदारीने बघा एवढंच घेतो. थांबा शेव परल त्यांच्या.
बाईने आईस्क्रीम खायचं आला तर त्याने तिकडं तोंड करून खात घेतलेलं. बघू कसं लागतंय तुझा. माझा तुझा दिला तर माझा देईन तुला.
हा तुझे पहिले.
नाही आईस्क्रीम.
हा ठेव
हो, एक चमच्याच्या बदल्यात तीन चमच.
ते चार हावरी. तर म्हणजे माझं फक्त असं म्हणणं आहे की नाही तुम्हाला जर फक्त अॅनिव्हर्सरीसाठी जावासाठी मग आवरे लांब करायला जातं ना का उलट ना भाऊजी बेस्ट ऑप्शन होल.
प्लॅन कॅन्सल करायचा का इकडे?
कच काय
ती नम्रता गेलती ना कशला तिला इसरा ना
क तिकडं
सफेद वाळवंट.
वालवंटामध्ये पाठवते.
काय नाही ना, नाही ना, मला सुकट टाकाव वाळवंटात.
हा बेस्ट ऑप्शन. मी कसं सांगतो आपण फक्त अॅनिव्हर्सरीसाठी आवरे लांब जाऊ नका, मतलब नाही.
हा राजस्थानला नेऊ वालवंटात.
हा
यांची याच्या मागे नका लागू तुम्ही. यो नुसतं प्लॅन कसा फिसकटल त्याच्या मागे लागलाय
त्याला दिला आपण,
ना चांगला सांगता
जलकुटा.
त्याला ए, त्याला ऑप्शन दिला आपण, चल
चांगला सांगता दुसरा काय.
काय
सोबत खर्च आपला, फोटो बिटो करायला होईल आपल्याला मस्त.
फोटो काढ.
<laughs> पण मी काय सांगता दुसरा ऑप्शन पण देऊ नाही तर तुम्हाला ना ओडिशाचं ओडिशा पण मंदिर
तू देवच नको, तुझ्याकडून काही मागितलंच नाही सजेशन.
भाई एक्सुवी नाही ना गोव्याला नेलीस का नेलतीस?
नेल ती दोन दोन वेळा गेलो एकसू घेऊन गोव्याला.
किती लागते जाऊन येऊन?
आंबा खाशील का?
तुम्ही मला एखादी गोष्ट सांगितली
आवड्या
गाडीन भेटला तुमचे, मला आंबा भेटला.
गोड आहे बघ.
गोडच असेल बिजा मी कापीन बोलला तर.
डिलीट नसताना करायच्या.
हॅलो कला होते तर काही
फ्रीज होते अकाउंट पागल.
<laughs> सो चल आता आम्ही चाललो हळदीला. आमची तयारी वगैरे झाली आणि आम्ही चाललो हळदीला.
अरे बाई
चला
काय
षटकार
काय तो ड्रीम इलेव्हनचा.
क्रेज.
सो मी रेडी आहे, इकडे पप्पा रेडी आहे. पप्पा
ओके
मी कसं दिसतो मी दाखवा, मी दाखवा, मला दाखवा ना. आणि कॅमेऱ्यासमोर बोट आला. हा मी कसा दिसतोय?
चालू करू का?
चालूच आहे चालूच आहे. कट कर. कसा दिसतो पप्पा मी?
मस्त.
गुड्डू पप्पा काय बोललं?
आता मी पण पप्पाला विचारेन, पप्पा मी कशी दिसते?
पप्पा मस्त एक नंबर, लाजवाब.
चला, थोडंसं खोटं बोलावं लागतं. सो चलो, आम्ही जातो हळदीला.
थांब रे.
म्हणून मी हा ब्लॉग पण चालू करतो गाईज. गुड्डूचा ब्लॉग चालू असेल नसेल, गुड्डू मला बोलते ड्रायव्हर, गुड्डू मला बोलते ड्रायव्हर मॅडम, मैं ड्रायव्हर हूँ.
तुझं नाव पण आम्ही ठेवले रामसिंग.
मालकीन मालकीन मालकीन.
बघ बाई, माझे बांगडी लागली.
बाबा, एवढा लागलाय.
लागला मला.
मालक मालकीन मॅडम, गाडी रिझर्व में लगाई देखो.
तो डिझेल डालो आगे जाके.
चला बसा.
कसली मालकीन हो मी. अं, पंपावर पण काय ब्लॉग चालू करेन. पंपावर गेल्यावर थांबा, बघू डिझेल टाकते गेलं. डिझेल टाकायला होता आज. गुड्डू घे.
तू पगार दिले ना त्याच्यातून काढ.
घे, पगार देशील मग त्यांच्या पगार. हे असा कुक जेवण कुक जेवण म्हणून कुक ठेवला तर घ- घ- घरांचा राशन पण कुकच भरील. वा रे वा.
त्यासाठी एक्स्ट्रा पैसे दिलेले असतात, ते तुला मी दिले आता.
सगळ्या बहिणी अशाच फसवतात. तो आम्ही पोचलो आता हळदीत, प्रशांतच्या हळदीत पोचलो आम्ही. सो आणि आम्ही पोचल्या पोचल्या गुड्डूला भूक लागले, सो आम्ही जेवायला जाणार आहोत. गुड्डू बोलत होते की गेल्या गेल्या होतो जेवायला जाऊ. सो इकडे मयूर जीजूचा आणि नमिता ताईचा बॅनर आहे. सो आम्ही आलो. कॉंग्रॅच्युलेशन. आम्ही आलो आता जेवायला आणि इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटलेत. हॅलो हॅलो, झालं जेवण? चालेल. सो आम्ही जेवण करून घेतो आता. भाऊजी, खाशील का पिशील? <laughs> गुड्डू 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 कुठं?
तुला मटन कमी पडला असं वाटतंय.
चला. सो अजून आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हॅलो, चाल <laughs> हॅलो.
तरी कशावरी थांबला
चलो गाईज, हळदीतून आलो घरी. आता उद्या परत लग्नाला जायचं आहे आणि उद्या अजून दोन लग्न आहेत, हळ दोन हळदी आहेत. सो आता सध्या दोन तारखेपर्यंत हळदी लग्न हळदी लग्नच चालू आहे. हा, थोडा आराम करतो आता. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.